फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin Construction Pol Builders and Developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या मतदानाला सकाळी 7 वाजल्यापासून प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे. कणकवली येथील 17 पैकी 17 मतदान केंद्रांवरती सकाळपासून अशाच प्रकारे बघितलं आपण तर भली मोठी रांग जी आहे ती मतदारांनी मतदानासाठी लावलेली आहे. सकाळी 7 वाजल्यापासून मतदार उत्स्फूर्तपणे आपल्या घरातून बाहेर पडून मतदान केंद्रावरती जात आहेत आणि आपला मतदानाचा हक्क बजावत लोकशाही मजबूत करत आहेत. आपण बघितलं तर प्रभाग क्रमांक 7 मधील सर्वाधिक मतदार असा संख्या असलेला असा हा कणकवली नगरपंचायत मधील वॉर्ड आहे. जवळपास 1100हून अधिक मतदार संख्या इथं आहे. जवळपास सकाळी 10 वाजले आपण बघतोय की 10 वाजता पाहिलं तर जवळपास 235हून अधिक मतदारांनी इथं आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आणि अजूनही बघतोय आपण तर भली मोठी रांग जी आहे ती मतदानासाठी लागलेली आहे. एकंदरीत पाहिलं आपण तर मतदार उत्स्फूर्तपणे घराबाहेर पडून आपला मतदानाचा हक्क जो आहे तो बजावताना दिसत आहेत. कणकवली नगर पंचायतची निवडणूक संपूर्ण राज्यामध्ये अत्यंत लक्षवेधी ठरलेली आहे, कारण इथे राज्यामधील पहिली शिंदे शिवसेना आणि ठाकरे शिवसेनेची युती जी आहे ती झाली होती. अर्थात त्याची शहर विकास आघाडीच्या माध्यमातून युती झाली होती आणि त्यांच्या विरोधात भाजपा जी आहे ती स्वबळावरती लढत आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिथं भाजपा स्वबळावर लढत आहे तिथं बघितलं आपण तर अन्य ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता मालवण असेल म्हणा, वेंगुर्ले असेल म्हणा किंवा सावंतवाडी नगरपालिका असेल म्हणा, तिथं बघितलं आपण तर भाजपाच्या विरोधात शिंदे शिवसेना वेगळी लढते, त्यांच्यासोबतच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जी आहे त्यांचे उमेदवार वेगळे आहेत. परंतु कणकवली नगरपंचायतची निवडणूक ही एकमेव अशी आहे जिथं भाजपाच्या विरोधात संपूर्णतः बघितलं आपण तर शहर विकास आघाडीच्या माध्यमातून शिंदे शिवसेना आणि UBT जी आहे ती एकवटलेली दिसून येते आहे. आपण पाहतोय की पोलीस बंदोबस्त सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अत्यंत तैनात करण्यात आला आहे. स्वतः बघितलं आपण कणकवली येथील ह्या मतदान केंद्राला ऍडिशनल SP नयोमी साटम यांनी सुद्धा भेट दिलेली आहे आणि त्या सुद्धा संपूर्ण बंदोबस्ताचा जो काय आहे तो आढावा घेतात आपल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून. बघितलं संपूर्ण जिल्ह्यामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी संपूर्णतः पोलीस प्रशासन सुद्धा सज्ज झालेलं आहे. मॅडम, काय सांगाल, संपूर्ण जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे?
बंदोबस्त ऍक्टिव्ह आहे आणि सगळं निवडणूक शांततेत पार पडेल.
पूर्णतः बंदोबस्त ऍक्टिव्ह आहे आणि निवडणूक पूर्णतः शांततेत पार पडेल अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती ऍडीशनल एसपी नयोमी साटम यांनी दिलेली आहे. आपण बघतोय आपण तर पूर्णतः पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असतानाच संपूर्णतः पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा इथं कणकवली तसेच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक मतदान केंद्रावरती जाऊन आढावा घेत आहेत. कुठलाही प्रकार अनुचित असा घडू नये यासाठी खबरदारी घेतली जात आहे. आणि पाहिलं तर आपण संपूर्णतः पूर्ण जिल्ह्यामध्ये मतदान शांततेने पार पडावं यासाठी पोलीस यंत्रणा आणि निवडणूक आयोग जो आहे तो पूर्णतः सज्ज झालेला दिसून येत आहे. कणकवली नगर पंचायतची निवडणूक जी संपूर्ण राज्यामध्ये लक्षवेधी ठरलेली आहे. सकाळपासूनच बघितलं आपण कणकवली नगर पंचायतच्या निवडणुकीसाठी मतदारांनी घराबाहेर पडत उत्स्फूर्तपणे मतदानाचा हक्क बजवायला सुरुवात केलेली आहे. आणि अंदाज असा आहे की कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये साधारणतः 80%हून अधिक मतदान जे आहे ते होईल आणि त्यानंतर उद्या समजेल की कणकवलीचा कारभारी नेमका कोण असेल, भाजपचा की शहर विकास आघाडीचा. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.